विराटचा त्याग, प्रेमाचा विजय. सोनाली आणि आशिषचं लग्न थाटामाटात पार पडलं. विवाह मंडप रोषणाईने उजळून निघाला होता आणि सर्वत्र आनंदाचं वातावरण होतं. या मंगलप्रसंगी विराट आणि अनिकेत एका कोपऱ्यात उभे राहून हसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान होतं, कारण त्यांना माहीत होतं की या लग्नामागची खरी कहाणी काय आहे. वर्मा काका, सोनालीचे वडील, त्यांच्याजवळ आले. त्यांच्या चेहऱ्यावर कृतज्ञतेचे भाव होते. "विराट, मला माफ कर. माझ्यामुळे तुझा किमती वेळ वाया गेला," ते थोड्या अपराधी स्वरात म्हणाले. विराटने हसून त्यांच्या खांद्यावर थाप मारली. "काहीतरीच काय सर! सोनाली सुरक्षित आहे आणि तिचं सारं चांगलं होतंय, हे महत्त्वाचं आहे." विराटच्या या शब्दांनी वर्मा काकांच्या मनावरचं ओझं हलकं झालं. आपल्या मुलीचं भवितव्य आता सुरक्षित आहे या विचाराने त्यांना दिलासा मिळाला. लग्नाची पहिली रात्र, गुप्त योजनांचा उलगडा. लग्नाच्या पहिल्या रात्री सोनाली आशिषच्या बाहुपाशात विसावली होती. तिच्या चेहऱ्यावर एक गोड हसू होतं, जे तिच्या मनात दडलेल्या अनेक भावना व्यक्त करत होतं. तिने हळूवारपणे आशिषच्या गालावरून हात फिरवला आणि प्रेमाने म्हणाली, "किती स्मार्ट आहेस रे तू!" आशिषने तिला आणखी घट्ट पकडलं आणि हसून म्हणाला, "तुझ्यासारख्या मुलीला मिळवण्यासाठी एवढा स्मार्टनेस दाखवावाच लागतो सोना. खरं सांगायचं तर असं नाटक करून तुझ्या आईवडिलांना घाबरवणं मला पटत नव्हतं, पण दुसरा पर्यायच सुचत नव्हता. बरं झालं तुझ्या पप्पांनी त्या रात्री मला तुझ्यासोबत पाठवलं." सोनालीने स्मित केले. "हो, पण तशी खात्री असल्यामुळेच तर हा नाईट आउटचा प्लॅन ठरवल्यावर आपल्याला आपला प्लॅन बनवता आला." तिने आठवण करून दिली की त्यांच्या या नाटकात आईवडिलांच्या विश्वासाचाही भाग होता. "अगदी बरोबर," आशिषने दुजोरा दिला. "हो, आणि तुझ्या मैत्रिणीकडून परस्पर दुसऱ्या जागी जाता आलं. माझ्या मित्राचीही खूप मदत झाली. त्यानेच जागा दिली. त्यानेच किडनॅपर म्हणून तुझ्या पप्पांना कॉल केला." आशिषने त्यांच्या संपूर्ण योजनेचा उलगडा केला. "आमच्या PA काकांनीही आपल्याला मदतच केली. त्यांचं पप्पांवर लक्ष असल्यामुळे पप्पांना पोलिसांना कळवताच आलं नाही." सोनालीने त्यांच्यासाठी काम केलेल्या अदृश्य हातांची आठवण करून दिली. आशिषच्या डोळ्यात पाणी तरारले. त्याच्या आवाजात एक वेगळीच आर्द्रता होती. "आणि शेवटी आपला प्लॅन सक्सेसफुल झाला. तू माझी झालीस. I love you, Sona." त्याच्या स्वरात खरे प्रेम आणि जिंकल्याचा आनंद स्पष्ट जाणवत होता. "लव्ह you to, Ashu," असं म्हणत सोनालीने त्याचं चुंबन घेतलं आणि त्याला आणखी जवळ ओढलं. त्या क्षणी जगातील इतर सर्व गोष्टी त्यांच्यासाठी निरर्थक होत्या. फक्त त्यांचे प्रेम आणि त्यांचे एकत्र असणे महत्त्वाचे होते. त्यांनी अनेक अडचणींवर मात करून आपले प्रेम मिळवले होते. विराटची दूरदृष्टी आणि त्याग. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेत विराटच्या खांद्यावर हात ठेवून हसला. "ग्रेट आहेस बाबा वीरू तू." त्याच्या आवाजात कौतुक आणि अभिमान होता. विराटने हसून अनिकेतकडे पाहिले. त्याचे डोळे चमकत होते. "दोन प्रेम करणाऱ्यांना मिळवण्यासाठी असा ग्रेटनेस दाखवावाच लागतो बाबा." सोनालीच्या मैत्रिणीने तिचं आशिषशी अफेअर असल्याचा संशय बोलून दाखवला. तेवढीच गोष्ट पुरेशी होती. विराट त्याच्या गुप्तहेरगिरीची सुरुवात कशी झाली हे सांगू लागला. आता हे सारं आशिषनं घडवून आणलं म्हणायचं तर कुणा मित्राची वगैरे मदत लागणारच. आशिषच्या आईकडून त्याच्या मित्राचा ॲड्रेस मिळाला. आपण योग्य जागी पोहोचलो. नकली किल्लीने सावधपणे त्याच्या घरात घुसून पाहिलं, तेव्हा त्यांच्या बोलण्यातून सारं समजलं. विराटच्या बोलण्यातून त्याच्या बुद्धिमत्तेची आणि शोधक वृत्तीची प्रचिती येत होती. त्याने किती बारकाईने या प्रकरणाचा माग घेतला होता हे स्पष्ट होत होतं. विराटने पुढे सांगितले, या आशिषला सोनालीच्या आईवडिलांना दुखावल्याचं वाईट वाटत होतं. म्हणजे तो प्रांजळ होता आणि त्याचं खरंच सोनालीवर प्रेम असल्याचं दिसत होतं. त्यामुळे मी ठरवलं की आपण यातून बाजूला होऊन खरं प्रेम यशस्वी होऊ द्यायचं. विराटच्या या निर्णयामागे त्याची महानता दडलेली होती. त्याने स्वतःच्या भावना बाजूला ठेवून खऱ्या प्रेमाचा विजय व्हावा यासाठी मार्ग मोकळा केला. अनिकेत कौतुकाने विराटच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिला. त्याला माहीत होतं की विराट नेहमीच योग्य गोष्ट करतो, मग त्यासाठी त्याला काहीही सोडावं लागलं तरी चालेल. विराटचा हा त्याग, निस्वार्थ वृत्ती आणि इतरांच्या सुखासाठी स्वतःला बाजूला ठेवण्याची त्याची तयारी हीच त्याला खऱ्या अर्थाने ग्रेट बनवत होती. त्याने केवळ सत्य उघड केले नाही, तर त्या सत्याला प्रेमाचा मार्ग दाखवला.